नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pashu Bazarbhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. काल आपण जामठी बाजाराचा पहिला भाग बघितला होता, उर्वरित भाग आज अपलोड करत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हा भाग शेवटपर्यंत बघा.
हा एक काय काय
वरुड, मोताळा वरुड.
वरवली हे काय गोरे हे का गोरे?
वरुड वरुड. अडीच आहे.
नमस्कार छोटे व्यापारी, किती आहे दावणीला बैलजोड?
नमस्कार. बैल चाळीस.
चाळीस आहे का? वीस जोड आहे काय?
हा.
ही हातची जोडी आहे, कशी काय दाताला?
सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे
पुरी गॅरंटी.
काही मार्की बस काय नाही ना?
नाही.
काय किंमत सांगलेली याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस का?
उघडे एकवीस.
कितीला द्यायची शेवटपर्यंत? एक वीस का? काही मागणी वगैरे झालेली?
हाव.
कितीपर्यंत मागताय?
एक लाखाला मागलेले.
एक लाखाला मागताय का? बरं, बाकीच्या जोड्या सांगता किंमत?
हा.
बरं, हे कसे आहे दाताला?
हे सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे हे मार्के बस काय नाही ना?
पुरी गॅरंटी. नाही.
याची काय किंमत?
तुमचे एक लाख.
एक लाख का? शेवट कुठपर्यंत होईल ही?
गावात आले की देऊन देऊ
भावात आले की देऊन द्यायचं का? बरं, ह्या समोर दाखवता की इकडलं दाखवायचा? हे सांगा.
हे यांचे एक एकदा
हां, एक एक दहा का? दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार. कामाला सर्व गॅरंटी.
पुरी गॅरंटी.
बरं, ही समोरची
हे चार सहा आहे.
चार सहा आहे का? कामाला चालू आहे.
पुरी गॅरंटी.
याची काय किंमत?
यांची एकदा एकदा होऊन जाते.
किती? एक दहा का? कमी जास्त होऊन जातील ना? ही समोरची
यांचे का एकवीस.
एकवीस. दाताला कशा आहे?
चार चार.
चार चार आहे का? ही समोरची
चार सहा.
चार सहा. कामाला चालू.
पुरी गॅरंटी.
हे मार्के बस काय नाही ना?
नाही.
हे किती आहे?
चार चार.
याची किती सांगलेली किंमत?
त्यांची पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? कमी जास्त होऊन जातील. या पुढे. हां, हे कशी काय?
चार सहा.
चार सहा. मार्गे बस काय नाही, कामाला चालू सर्व.
नाही, पुरी गॅरंटी.
बरं, बाकीचे सर्व तुमच्याच आहे का? या याची काय सांगलेली?
हा, त्यांची सत्तर पंच्याहत्तर हजार.
सत्तर पंच्याहत्तर होऊन का? कामाला चालू आहे.
पुरी गॅरंटी.
हे समोरचे हे तुमचेच आहे.
टी व्ही आहे. हा,
आज चाळीस जोड्या आणल्या म्हणजे भरपूर स्टॉक आणलेला आहे ना. हे कसे का दाताला?
हे या या लागला आहे आणि या सहा हजार.
सहा दात आहे का? याची काय किंमत सांगलेली?
त्यांची एक दहा
एकदा बरं, कमी जास्त होऊन जाते.
होऊन जाते.
हे समोरची
हे हे सहा सहा आहे.
सहा सहा आहे का? कुठची खरेदी आहे ही?
खरेदी खरगोन.
खरगोनची आहे का पूर्ण? कधी आलेली गाडी?
हे गाडी मागच्या हप्त्यात आली.
मागच्याच हप्त्यात आलेली होती का? याची काय किंमत सांगलेली?
त्यांची एक चाळीस
एक चाळीस का? काय मागणी वगैरे झाली आहे मोठ्या जोडीची?
झाली आहे.
कितीला?
एकवीस.
एकवीस का? ही
हे दाती लागले.
दाती लागले आहे का? याची काय किंमत सांगलेली?
त्यांचे सात ऐंशी हजार.
किती?
ऐंशी
ऐंशी का? कमी जास्त होऊन जातील.
होऊन जाते.
आणि समोरची आपलीच आहे ना?
हे बी आपले.
दाताला कशी आहे?
हे करता
कडदात आहे. कामाला चालू आहे.
पुरी गॅरंटी.
या मार्के बस काय नाही.
नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगाल?
नाव मानव शांताराम सोनवणे, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास साठ पंच्याहत्तर.
बरं, चला मग तिकडे बघून घ्या मित्रांनो. शांताराम भाऊची एकदम टॉप क्वालिटीची खरगोनी बैलजोड ची दावण.
तिकडे अजून.
हे तुमचे छोटे व्यापारी, हे कसे आहे दाताला?
हा, एक दोन दात म्हणजे चार दात.
दोन दात चार दात दाखवता का? दोन दात याचे?
चार तर चार दात.
हम्म दोन दात. आणि हा चार दात वाला? हम्म चार दात. याचे काय सांगलेले छोटे व्यापारी?
त्यांची एक चाळीस
एक चाळीस का? काही मागणी वगैरे झाली याची?
झाली आहे.
कितीपर्यंत मागताय?
एक पंधरा.
एक पंधरा का? कितीला द्यायची?
एकतीस लाख.
एक तीसला का? हे समोरची हे कसे दाताला?
एक कर्जा.
कडदात आहे का? काय किंमत सांगली याची?
एक एक साठ
एक साठ. काही मागणी वगैरे झालेली?
झाली आहे.
कितीपर्यंत?
एक पंचवीस.
तुमची अपेक्षा किती आहे?
पस्तीस.
एक पस्तीस. हा, अपेक्षा घ्यायची गाडी आहे घे दाखवतो.
नमस्कार सागर भाऊ, किती आहे दावणीला बैलजोडा?
नमस्कार. दावणीला आहे बावीस बैल.
बावीस बैल आहे का? ही तुमच्या आजची बैलजोड कोणत्या जातीची आहे हो?
हे गावरानमध्ये देतात.
गावरानमध्ये का? थोडं नागोरी वाई वाटत आहे ना.
थोडं नागोर गावरानमध्ये
दाताला कसं सागर भाऊ हे?
दाताला करतात.
करदात आहे का? कामाला वगैरे सर्व टेन्शन नाही पाहिजे.
सर्व
तुमच्याकडच्या बैलजोड का टेन्शनच नाही समजा. काय किंमत सांगली सागर भाऊची?
यांची आपण एक चाळीस सांगतो.
एक चाळीस का? शेवटी कुठपर्यंत द्यायची?
शेवटी एक पंचवीस पर्यंत देऊन.
एक पंचवीस. काय मागणी वगैरे झालेली याची?
हे आपल्या एक पाचला मागून
एक पाचला मागताय का? बरं, दुसरा जोड दाखवायचा.
हे का
हे कसे आहे दाताला?
हे दाताला सहा सहा सर्व काहीच नाही.
सहा सहा. कामाला सर्व चालू, काही मार्के बस काय नाही. ह्याची काय किंमत सांगले रे?
यांची एक ऐंशी एक
ऐंशी किती? एक ऐंशी का? शेवट कुठपर्यंत होईल हिचा?
शेवट दीडपर्यंत देऊन
दीडपर्यंत. मागणी वगैरे झालेली याची?
मागणे एकवीस पर्यंत.
एकवीस का? बरं, समोरचं जोड दाखवता का? नमस्कार छोटे व्यापारी. काय छोटे व्यापारी, किती आहे बैल जोडा दावणीला?
बारा आहे.
बारा आहे का? तुमच्या आजची कशी आहे दाताला बैलजोड?
सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे चालू आहे? काही मार्के बस आहे? काय नाही. काय किंमत सांगली याची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार का? शेवट कुठपर्यंत होईल?
एकवीस
एकवीस का? बरं, समोरचे दाखवता थोडी.
हे बोली पुढं बैलची काढते.
चालेल. सागर भाऊ, हे आपलीच आहे ना? ते दाताला कसे आहे?
सहा सहा आहे पण
सहा सहा आहे का? कामाला सर्व टेन्शन नाही वगैरे. तिची काय किंमत सांगलेली?
यांची एक पंचवीस.
एक पंचवीस का? कधी उतरला लॉट हा सागर भाऊ आता?
हे हा काल उतरला
काल का? खरगोनचा पूर्ण
सरपंच घरून गेल्यावर सांगितलं
कसा काय मेला मग खरगोनचा?
त्यांना चांगला आहे.
चांगला आहे का?
पाणी टाकले काही
एकदम टाईट रेट आहे सध्या. हे कशा आहे सागर भाऊ दाताला?
हे दाताला एक सहा दात आहे, एक कर दात आहे.
सहा दात करदात आहे का? कामाला सर्व चालू आहे.
सर्व सर यांची एक एकावन्न
ह्याची काय किंमत सांगलेली? एक एकावन्न का? शेवट पूर्ण होईल याची?
एक एक दहा
हे मागणीवर राहील एक दहाला का? ते समोर आपले का? हे कशा सागर भाऊ दाताला?
हे दाताला करतात
करदात आहे का? कामाला सर्व टेन्शन नाही देऊ.
सर्व टेन्शन नाही यांचे.
काय किंमत सांगलेली याची?
यांची दीड
दीड का? कमी जास्त होऊन जाते व्यवहार बदल्यात. हे समोरचे आपलेच आहे ना?
हे पण आपल्या
हे कशा जागा दाताला?
हे दाताला सहा सहा हा
सहा सहा आहे का? एकदम टॉप क्वालिटीचे बैलजोड वाटतं. कामाला सर्व चालू आहे.
सर्व चालू.
हे काल आला का लॉटीचा?
हा कालच आले, कालच आले.
हे कालच आले का माल ना म्हणजे? हा का? तिची काय किंमत सांगलेली?
यांची दीडपर्यंत समजा तुम्ही.
दीड का? कमी जास्त होऊन जाते व्यवहार. या इकडे इकडे हा हो हा हो. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव सागर पारधी, पंच्याहत्तर सतरा झिरो पाच सत्तेचाळीस सहा.
मोबाईल नंबर. बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर कमी जास्त होऊन जातील ना?
पाच हजारानं कमी.
बरं.
नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी? व्यापारी आहे का? कुठचे आहे बैलजोड? रेवती रेवतीचे का? दाताला कसे आहे?
काढले त्यांनी.
काढले का? कामाला वगैरे चालू आहे? काय मार्के बस आहे? काहीच नाही. काय किंमत सांगलेली याची?
चाळीस.
एक चाळीस का? शेवट कुठपर्यंत होईल ही?
एकतीस.
एक तीस का? काय मागणी वगैरे झालेली? मागताय लोक? कितीपर्यंत मागताय? एक दहा का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता?
अनिकेत ईश्वर वाघ.
Mobile number.
शहाण्णव नव्याण्णव पंच्याऐंशी तेहतीस तेवीस.
हं? हं? बरं, चॅनलच्या माध्यमातून लोक आले तर कमी जास्त होऊन जातील ना? बरं, थोडा पुढे ये गड्याचं कोण. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
किती आहे दावणीला बैलजोड आज?
आज बारा.
बारा आहे का? काही विकायला वगैरे झाले?
आज दोन
दोन विकायला का? कसं काय केलं ते?
अलग अलग फुटकर फुटकर एकाले.
फुटकं फुटकं दिलं का? ही कशा बैलजोडा बंद झाला?
चार
चार चार आहे का? कामाला वगैरे सगळं चालू?
नवीन गॅरंटी.
काय किंमत सांगितली याची? एक सत्तर का? शेवट कुठपर्यंत होईल?
एक चाळीस.
एक चाळीस. मागणी वगैरे झालेली याची?
हा मागणी.
एकवीस का? ही समोरची सहा सहा.
ते सहा
कामाला सर्व चालू आहे, सगळा यात्रेचाच माल आहे ना?
हा या
त्याची काय किंमत सांगलेली?
एक साठ.
एक साठ. कमी जास्त होऊन जाते व्यवहारात. हा सिंगल आहे का?
हा एक चार दात.
हा एकटाच आहे ना? चार दात आहे. याची काय किंमत सांगितली भैया?
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार का? कमी जास्त होऊन जाते व्यवहार बसणार. बरं, ही सांगा एकदा.
हे आपल्या घरचे बैल आहे.
हे आपल्या घरचे आहे का? हे कसे भैया दाताला?
ते आले जातात.
आता दाता आले का? कामाला सर्व चालू आहे.
तुकडे बी टाका.
एकदम मोठ्या मापाचे बैल जोड आहे ना? दात दाखवता भैया ते
काढले.
Pashu Bazarbhav. याची काय किंमत सांगितली भैया?
एक ऐंशी.
एक ऐंशी का? शेवट कुठपर्यंत होईल?
हे होऊन जाईन एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. काय मागणी वगैरे झालेली याची? कितीला मागता?
हा मागताय एक तीस एक पस्तीस.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, मोठ्याने सांगा.
नाजीर. पंच्याण्णव एकोणऐंशी तिराऐंशी शहात्तर तेवीस.
कमी जास्त होणार नाही आले मला तर.
मला ऑफर तुम्ही.
बरं, चालेल दादा.
बापू भाऊ राजपूत सांगा.
बस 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 थांबा थांबा, बस बस भैया इकडे.
हा बोला.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठचे बैल जोड?
बैल जो बेटावत.
बेटावरचे आहे का?
हा.
दाताला कसे भैया?
दाताला सहा.
कामाला चालू आहे सर्व?
सर्व कामाला चालू.
काही मार्के बसते वगैरे काय नाही?
त्याची गॅरंटी माझी.
काय किंमत सांगेल भैयाची?
सांगायचे पावणे दोन लाख.
हो दोन का?
हा, घ्यायचे एक लाख.
आणि द्यायचे एक लाख का?
हा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बर. शहाऐंशी अडुसष्ट नव्वद ब्याऐंशी सव्वीस.
बरं चालेल. नाव?
बापू पाटील.
चालेल. हां पुढे घ्या. हम्म. एक मिनिट भैया. काका नमस्कार. काका
नमस्कार भाऊ.
आपण काय काय करता काका? हे शिंग फोडता अजून परत पत्र वगैरे मारताय का?
नाही, पत्र्यात सिंगल धंदा आहे बा.
सिंगल फोडता का? एका सिंगल बैलाचे किती घेता काका आपण मग?
मी दीडशे रुपये घेतो.
दीडशे का? जोडीचे तीनशे रुपये का?
जो जोडी ते तीनशे.
जर एखाद्या व्यापाऱ्याचे पूर्ण बैलजोडीचे समजा सिंगल जर फोडायचे काका तर काही कमी जास्त होऊन जाता का व्यवहार?
अडीचशे.
अडीचशे रुपये होऊन जाता का?
अडीचशे घ्या.
हां हां.
ते चांगलं.
तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे काका याच्यामध्ये?
मला पंचवीस वर्ष झाले भाऊ.
म्हणजे तुमच्याकडून एकदम समजा खात्रीशीररित्या शिंग फोडला जातात.
हा, लायसन आहे आपल्यापाशी.
लायसन पण आहे का? चांगलं आहे मग. काका तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का? जर जामठी बाजारामध्ये जर कोणाला शिंग फोडायचे असले.
माझं नाव, हा, घ्या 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 ना.
हां
सत्त्याण्णव त्रेसष्ट.
हं?
नंबर घ्या ना माझा.
सांगा ना सांगा ना.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस बासष्ट चौऱ्याऐंशी.
हं? बरं, नाव सांगा.
तालिब खान.
बरं, म्हणजे जामठी बाजारात जर कोणाला शिंग फोडायचे असले तर तुम्हाला फोन करून समजा तुम डायरेक्ट फोडले चालेल काका.
हां, बरं बरं.
फोड
पाय जोडी अगल रे भाऊ.
तो बैल कुठे अंगावर तुमचा बैल बा?
नाही नाही नाही. करतात करतात आणि पूर्ण कामाची गॅरंटी.
किती आहे आकाश बाबा दावणीला बैल जोड?
आज आपल्याकडे वीस बैल जोड होते दादा.
वीस आहे का?
हो, दहा जोड्या विकल्या आपण.
काय विकायला वगैरे झाले? हा, पाच जोड्या विकलेले समजा, दहा बैल विकलेले.
पाच जोड्या म्हणजे दहा जोड, दहा बैल.
कसं काय गेलं भैया ते समजा?
ते आपण काय आपल्याला काय हजार बी असले तर आपण शेतकऱ्याला ऑफर मध्ये आज बैल विकणं होते, बाजार खराब होता आज, हजार दोन हजार कमी जादा देणं होते मग.
हा का? हे तुमच्या आजचे कसे आहे दाताला?
ते दाताला करतात दादा.
करदात आहे का?
हो, हात पायात चांगले सगळे.
दात दाखवता एकदा त्याचे.
आणि हे पण पूर्ण गॅरंटीचे. हे बघा, दाताला दोघी पण करतात आहे.
हो का?
हा, कामाला पूर्ण गॅरंटी, पैसे घरून, मार्के पैसे काहीच नाही, एकदम पूर्ण गॅरंटी
कामाला वगैरे चालू? काय मार्केट बस काय ना ना हजार रुपये बयानावर भेटून जाईल बैलजोड,
पूर्ण. हा, हजार दोन हजार रुपये बयाना घेऊ आणि पैसे घरून. आणि किंमत यांची फक्त पासष्ट हजार, व्यवहारात बसल्यावर आपण कमी जास्त करून टाकू.
कमी जास्त होऊन जातील ना?
हो,
बरं, बाकीचे बैलजोड दाखवता का तुमच्या?
बाकीचे हे दावणी बैल ठेलाऱ्याचे बघा ना,
हे लावून तुमचं आहे. बरं, हे समोरचे सांगा इकडं.
हे सर सर्व हे लाल जोडी आहे,
ही लाल जोडी कशी काय दाताला?
हे दाताला हे पण करतात आहे.
करदात आहे का?
हो, गावरानी जोडी ते, कामाची पूर्ण गॅरंटी तिची पण.
तिची काय किंमत सांगली?
तिची पण पासष्ट सांगायचे आणि पंचावन्न घ्यायचे फायनल.
बरं, ही व्हाईटवाली कुठची?
त्यांचे पंचावन्न आणि पन्नास घ्यायचे फायनल, ते पण करतात.
पंचावन्न का? दाताला कशी आहे ती? करदात आहे का?
ते बघा, हे बा, हे बेटा, हा
ती कशी आहे दाताला?
हे करतात आहे सर्व. ते दोन सहा सहा जात आहे तिकडचे.
तू पुढे काय किंमत सांगलेली?
त्यांचे एकसष्ट,
हां, एकसष्ट. कमी जास्त होऊन जाते व्यवहार बसल्यावर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाऊ.
आणि ती?
त्यांचे पण एकसष्ट. ते बुरे बुरे सहा सहा दाते जातात.
बरं, तुमचं आकाश भाऊ नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
आकाश पाटील, सत्याऐंशी सहासष्ट ब्याऐंशी झिरो नऊ चौऱ्याऐंशी.
बरं,
पूर्ण जोड्या आपण शेतकऱ्याला गॅरंटीवर देऊ.
चालेल, चला येऊ मग आकाश भाऊ.
हो.
जय इकडं. नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी आहे.
कुठचे बैलजोड?
वरखेडमध्ये
वरखेडचे आहे का? दाताला कसे आहे दादा?
चलन.
चलन दादा आहे का? दादा दाखवता एक वेळेस. कामाला वगैरे चालू आहे भैया? काय मार्केट बस काय ना?
हा, सगळे काम. नाही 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 त्याची एक साठ.
काय किंमत सांगली याची? एक साठ का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
एक पंचवीस.
हे मागणी वगैरे झाली याची?
हो, एक लाख एक हजार.
कितीला मागताय? एक लाख एक लाख का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगताय?
माझे नाव आहे Suresh Namdev Jumble.
Mobile number.
Mobile number आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याण्णव सत्तावन्न सत्तावीस.
बरं, चॅनलच्या माध्यमात जर आलं आपल्या तर कमी जास्त होऊन जातील ना?
हो, बरोबर.
बरं, हा नाही एकदा.
होऊन जाईल. खाले घे, खाले पुन्हा घे.
नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
कुठचे बैलजोड दादा?
हा भेटा.
कुठचे आहे बैलजोड? बेटावरचे आहे का? दाताला कसे दादा?
सहा सहा.
सहा आहे. दात दाखवता.
तिकडला तिकडला दाखवा इकडे.
तो भाव देत नाही.
पाहू देत नाही का? कामाला वर चालू आहे हे मार्के बस आहे.
चालू आहे, गरीब आहे.
काय किंमत सांगलेली पाहिजे?
एक नव्वद.
एक नव्वद का? शेवट कुठपर्यंत द्यायचे?
दीड लाख आहे.
दीड लाख. काय मागणीवर झाली त्याची?
झाली.
कितीला मागताय?
एकतीस.
एकतीस का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोपाल प्रताप परदेशी. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी तेवीस त्रेपन्न.
बोर्डा तिकडे पुढे बघून घ्या मित्रांनो, मागून पण पाहिजे. घ्या हा ना दिल थोडंसं पुढे.
बाजू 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 बाजू.
बरं बरं.
दादा चॅनलवर.
हम्म. घ्या इकडे बाहेर बघू.
माझे
नमस्कार दादा, आज किती आहे दावणीला बैलजोड?
नमस्कार. सात होते दादा, तीन इकले.
सात, तीन विकले का? हे कसे आहे नागोर तुमच्याकडे? दाताला कसे आहे भाई?
चार चार जाते.
चार चार आहे का? कामाला चालू आहे?
हा, पक्के.
हे मार्के बस काय नाही, सर्व कामाची गॅरंटी.
नाही काहीच, सर्व कामाची घ्या.
काय किंमत सांगितलं द्यायची?
एक पस्तीस देते हिची घ्यायची, एक पंधरा मागणी झाली तिची.
हो का? एक पस्तीसला द्यायची.
द्यायची फायनल.
एक पंधराची मागून राहिले, एक पस्तीस आले देऊन टाक.
दात दाखवत करायचे एकदा.
पहा ना, पहा. चार चार आहे.
चार चार.
तिकडला
तो बी चार आहे.
बैल जोड एकदम सारखी दिसते.
सारखे ओरिजिनल नेमाळ आहे ते.
हम्म.
पुढच्या भैया खरेदी.
हे केत्याचे दादा,
हो का?
यात्राचा माल आहे.
हा ना, हा ना. भैया एकदा नाव मोबाईल नंबर सांगता तुमचा?
तो बागवान शेलवळ. नव्वद बावीस अडुसष्ट त्र्याऐंशी शहात्तर.
मोबाईल नंबर. बरं, चॅनलच्या माध्यमात जर आले आपल्याकडे कमी जास्त होऊन जातील ना?
कमी जास्त पाच हजार रुपये डिस्काउंट.
चालेल चालेल. या इकडे या. नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठचा आहे गोरा? कुठचा आहे म्हटलं गोरा?
येवती.
येवतीचा आहे का? दाताला कसा दादा?
सेलान.
चलन जात आहे का? कामाला वगैरे चालू आहे? काही मार्के बसा काय नाही?
नाही, काही नाही.
काय किंमत सांगलेली याची?
हे एक्केचाळीस.
एकेचाळीस का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचा? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचा?
म्हणजे पस्तीस.
कितीला द्यायचा शॉर्ट? पस्तीसला का? काय मागणी वगैरे झाली? कितीला मागताय?
एकतीस.
एकतीसला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एकाची
मोठ्यानं सांगा.
एकाची सेलिब्राई.
Mobile number.
पंच्याण्णव एकोणऐंशी अकरा छत्तीस चौऱ्याहत्तर.
हं? बरं, आणा दिल पुढे. आनंद पुढे दादा. चालेल.
हो हो द्या.
ही जोड आहे ना.
हा तो वाटतं मागचा वेळ.
नाही नाही, तो विकायला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
कुठचे बैल जोड?
हे येवती.
येवतेचे आहे का? दाताला कसे दादा?
दाताला दोन दोन दात आहे.
दोन दोन. कामाला चालू आहे?
हा चालू आहे.
सर्व कामाला?
हा, छकड्याला पण चालू, कामाला पण चालू.
हा का? हे मार्केट बस काय ना?
नाही, काहीच नाही, सगळी गॅरंटी.
काय किंमत सांगलेली याची?
ते जे एकाहत्तर.
एकाहत्तर का? किती शॉर्ट उत्पन्न याची?
साठशे देऊन टाकू, साठ एकसठला.
साठशे. काय मागणीवर झालेली याची?
हा, मागणी झाली.
कितीपर्यंत मागताय?
त्याला पंचावन्नला, चोपन्नला मागताय.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणऐंशी तीस चौऱ्याण्णव.
हं? नाव सांगा.
रोशन पठाण.
बरं, हा नंबर. चालेल.